वाचे नाम निरंतर, ध्यानी रूप वाचे नाम निरंतर, अभंगाच्या दुसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराया पांडुरंगाला म्हणतात, ध्यानी रूप वाचे नाम निरंतर, आपुला विसर पडो निधी. किती गोड मागणं आहे हो. देवा मला एकांताचं सुख दिलं खरं, मला एकांतामध्ये तो ठेवलं ठीक आहे, सगळ्या विकारापासून दूर केलंस हरकत नाही, पण अजून एक मागणं आहे, एकांतामध्ये ज्या वेळेला मी असेन त्यावेळेला माझ्या ध्यानामध्ये तुझं सावळं सुंदर साजीर गोजीर रूप असावं. सावळे सुंदर रूप मनोहर राहे निरंतर हृदय माझ्या. एकांतामध्ये तुझं सावळं रूप माझ्या ध्यानात असावं. ध्यानी रूप बर वाचे नाम निरंतर, माझ्या वाचेला निरंतर तुझं नाम असावं. एका दिवसापुरतं नाही, एखाद्या वर्षापुरतं नाही, अडचण दुःख आलंय म्हणून नाही, तर निरंतर. याला विशेष महत्व आहे. बरीच लोक देवाचं नाव घेतात, आपणही देवाचं भजन करतो, आपल्यालाही देवाची आठवण होते, पण कधी अडचण पडल्यावर, संकट आल्यावर, आहे की नाही? वाईट वेळ आपल्या जीवनात आली की आपल्याला देवाची आठवण होते, आणि चांगली वेळ आली की देवाला विसरतो आपण, आहे की नाही? पण असं नाही, देवाचं भजन केवळ संकटात करायचं नाही, फक्त अडचण पडली म्हणून करायचं नाही, तर अखंड चिंतन विठोबाचे निरंतर निरंतर करा. आणि देव कोणाजवळ असतो? नित्य नियमनामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी, माझे भक्त गाती जेथे नारदामी उभा तेथे. देवाचं वचन आहे, जिथं जिथं माझं अखंड चिंतन केलं जातं तिथं मी आहे. म्हणून वाचे नाम निरंतर, माझ्या वाचेला निरंतर तुझं नाम असू दे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडी, मी तुझं गुणगान गाईन देवा. <clears throat> आणि शेवटचं मागणं आहे, आपुला विसर पडो निधी. हे बघ देवा, शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत या देहामध्ये प्राण आहे, इंद्रियामध्ये ताकद आहे आणि आयुष्य शिल्लक आहे, तोपर्यंत तुझा मला विसर पडू नये. कसा? जसा पांडवांना पडला नाही तसा. पहा ते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवाशी आठविते. पांडवांच्या जीवनात वनवास भोगायची वेळ आली, रानावनामध्ये राहावं लागलं बाबा, स्वतःचं घर नव्हतं राहिला.
फळ मुळं खाऊन जीवन जगावं लागलं. पण एवढा वनवास जीवनात असताना सुद्धा पांडवांनी पांडुरंगाचा विसर पडू दिला नाही महाराज. परिणाम काय झाला? एवढ्या दुःखामध्ये सुद्धा देवाचं स्मरण केलं असल्यामुळं द्वारकेचा राणा
पांडवा घरी.
देव द्वारकेत राहतच नव्हता, पांडवांच्या घरी राहत होता. जिथं भजन आहे तिथं देव आहे, बरोबर आहे की नाही? तसा माझ्याही जीवनात मला विसर पडू देऊ नको देवा. अजून कसा? प्रल्हादाशी पिता करीतो जाचनी परितो स्मरे मनी नारायण. प्रल्हादाला त्याच्या स्वतःच्या वडिलांना कितीतरी वेळा मारण्याचा प्रयत्न केला, जीवाला धोका निर्माण झाला होता प्रल्हादाच्या, पण तरी सुद्धा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुझं अखंड चिंतन प्रल्हादजींनी केलं. तसा मला सुद्धा माझ्या जीवनात विसर पडू देऊ नको. अजून सुदामा ब्राह्मण दारिद्र्य पिढीला नाही विसरला. सुदाम देवाच्या जीवनात कितीतरी दारिद्र्य आलं तरी भगवंता तुझा विसर पडू दिला नाही. अंग भरून कपडे नव्हते घालायला, एक वेळेची भाकरी सुद्धा खायला मिळत नव्हती, उपवाशी राहिले बाबा, फाटके तुटके कपडे घालून आपलं जीवन जगलं सुदाम देवाने, पण भगवंताचा विसर पडू दिला नाही. तसा मला तुझा विसर पडू देऊ नको. तुका म्हणे तुझा न पडावा विसर दुःखाचे डोंगर झाले तरी. म्हणून देवा आपला विसर पडू नये दे. मागणं मागा देवाला, देवा मला दुसरं काय नको रे म्हणत जा, सगळ्यांनी हात जोडत जा आणि पांडुरंगाच्या दरबारात गेल्यानंतर म्हणत जा, देवा आम्हाला तुझा आम्हाला विसर पडू देऊ नको. हेची दान देगा देवा, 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 हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. वा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. तुकोबाराया देवाला ही मागणं मागतात, तेच मागणं तुम्हा आम्हाला सुद्धा मागायचं आहे. काय बी हेळवाक मागत जाऊ नका गड्या. आपलं मागणं म्हणजे आपल्या बी कल्याणाचं नसतंय आणि जगाच्याही कल्याणाचं नसतंय. मागायचं असेल तर माणसानं असं मागावं की ते मागितल्यानंतर कमीत कमी आपला तरी उद्धार व्हावा, नाही तर जगाचा तरी व्हावा. हेच बी नाही आणि तेच बी नाही, इधर न उधर, तेल बी गेलं आणि तूप बी गेलं, हाती दोपाटणं, मोकळ्याला मोकळी. कहाँ गए ते, कहाँ भी नहीं, क्या लय, कुछ भी नहीं. उगं रुमण्यानं हाणावं खन खन, कुठं गेलंय माहीत नाही, कशाला गेले. उगं कीर्तनाला आलो आणि रिकामं गेलो, बायको येऊ देईल घरी. हा, माझं सांग नाही, सगळ्याच सांगायला. बरोबर आहे. काहीतरी आपल्या पदरात पडलं पाहिजे बघा. देवाला मागायचं आहे चांगलं मागा, नाहीतर बरेच जण, मी नेहमी सांगतो बघा आई, 16 सोमवाराचं व्रत करणारे बरेच जण मनात काहीतरी भाव ठेवून करतात. सासून आणि सुननं व्रत केलं होतं, पण मागणं लई हळवाक होतं. दोघींनी 2 पूजा मांडल्या होत्या. मी घरात गेलो आणि पाया पडलो आणि विचारलं त्या म्हाताऱ्या आजीला, काय म्हणून सोमवार धरलाय सांगा, म्हणजे मला कीर्तनात सांगता येईल. म्हातारी म्हणली कीर्तनात सांगण्यासारखं न हो. मी म्हणलं देवाचं तर आहे ना, असं काय असेल बा. म्हणलं सांगा आजी सांगा. म्हातारी म्हणली हो बाबा, गावात बी सुना असतील पण माझ्या सुनासारखी हेळवाक सून. मी म्हणलं ह्या सुनाचा आणि सोमवारचा काय संबंध? ती म्हणली हो का ऐक, दररोज माझी सून मला चहा आणून देते. म्या गप्प बसाव का? वा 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 चांगले मग सून. ती म्हणली पुढं ऐक, ऐका नाही ऐक. जा जाऊन गेली ती म्हातारी. म्हणलं बोला. असं कपन बशी हातात आणती, धाड दिशी माझ्या पुढे आपटी ती, कपातला चहा बशीत आणि बशीतला चहा माझ्या तोंडावर उडते, कसा पिऊ सांग. मी म्हणलं दुखणं दांड गाय वा. मग या कपाचा बशीचा चहाचा आणि सुनाचा काय संबंध? ती म्हणली हो, तिनं खपावी म्हणून म्या सोमवार धरली. भाव बघा बरं का भाव. सासूबाईनं काय म्हणून व्रत केलं? सुनबाई खपावी म्हणून. मी सुनबाईकडे गेलो, ताई तुमचं कसं? तिनं खपावी म्हणून म्या धरली. आता मला इथं बसलेल्या सगळ्या महिला मंडळांनी सांगा बरं, या दोघीचं जर मागणं महादेवानं पूर्ण केलं, गोड जेवण कोणाकडे येईल त्या? माझ्या एकट्याकडे नाही, गुतच येईल का नाही सगळं? मी काहीच बोललो ना बघा. गपचीप कीर्तनाच्या ठिकाणी गेलो, 2 तास सेवा केली बघा. दिल तेवढं नारळ गपचूप घेतलं आणि गपचूप गाडीत बसून गपचूप गावाकडे गेलो. का सांगू का, मी आगाव बोलावं तर म्या खपाव म्हणून दोघी सोमवार धरते. कोणाचं काय सांगावं महाराज, लोकांची वृत्ती चांगली राहिली नाही आता, बरोबर? म्हणून नेहमी चांगलं मागा. मागणे ते एक तुझं आहे आता, नाममुखी संत संग दे, असं मागणं मागा. 11:15 वाजले, बरोबर आहे का? कसा वेळ गेला कळालं नाही. सगळ्यांनी हात वर करा. ज्याला ज्याला हात असतील त्यांनीच करा, ज्याला हात नसतील त्यांनी ह्या भानगडीत पडू नका. आणि हात वर करायचे असतील तर चांगले करा, ती लक्ष्म्या बसवल्याने नाही असं. जेवढे हात जास्त वर होतील तेवढे दिवस जास्त जगतोय बघा. फक्त हात सलापाला लागू देऊ नका. आणि सगळ्यांनी टाळी वाजवून एक साथ प्रेमानं भजन करा. विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई, जय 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 जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
टाळ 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 टाळ. बस पखवाज.
टाळी टाळी हात वर करून सगळ्याची जोरात. क्या बात है, जय हो. टाळ, पकवाज, टाळी, हार्मोनियम, क्या बात है. आता सगळं एकदाच. ठोबा ठोबा. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, संत श्रेष्ठ गोरोबा काका, श्री सद्गुरु गुमानगिरी महाराज, बोले रे भाई सब संतन की महादेव. हा, ज्याच्या ज्याच्या बारक्या ढेऱ्या होत्या ती उड्या मारली बरं का, खरं सांग. ज्याच्या ढेऱ्या थोड्या थोड्या मोठ्या आहेत ती तिथं करते. चला ऐका पटकन, तुम्ही हात खाली करा बरं.
तवाच केले.
तवाच हात खाली करून मोकळा आहे का नाही? 2 मिनिटं हात वर करायचं म्हणलं की कळा लागत आहे तिथं. लय वेळ मांडी घालून बसलं की पायाला मुंग्या येतात. कुणाचे येत असतील त्यांनी पाय लांबवा गड्या,
लांब वाच.
पण लांबवाच. परवा उगाच सहज म्हणलो पाय लांबवा, लांबवा का पुढच्या खांद्यावर ठेवल्या. पुढच्यानं रागानं बघितलं असं, मागचं म्हणतो राहू दे जरा मुंग्या आल्या त्या, तुझ्या मुंग्या त्याच्या बोकांडी कशाला बाबा. हा चला आता लक्ष द्या. एकांताचे सुख देई मज देवा, आघात या जीवा चुकवणी, ध्यानी रूप वाचे नाम निरंतर, आपुला विसर पडोनी दे. अभंगाच्या दोन्ही चरणातून जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाला मागणं मागतायत. तेच मागणं प्रत्येक जीवानं देवाकडे मागितलं पाहिजे. आणि तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा जसं एका आईमध्ये लेकराविषयी प्रेम असतं आणि लेकराच्या सुद्धा अंतकरणात आईविषयी प्रेम असतं, आणि ज्या वेळेला अनेक वर्षानंतर आईची आणि लेकराची भेट होते, अनेक वर्षानंतर आई लेकराला भेटते, त्यावेळेला त्या भेटीमध्ये जे सुख त्यांना मिळतं, आईच्या आणि लेकराच्या भेटीमध्ये जे सुख त्या दोघांना मिळतं, तसं सुख तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये निर्माण कर. जी गोडी एकमेकांच्या भेटीमध्ये त्यांना प्राप्त होते तशीच गोडी तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये सुद्धा निर्माण कर. माय
माई बेट बाळा सुखाची
सुखाची माय बाळा भेट.
माई बाळा भेट.